Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्याने दगड टाकून फोडली जिल्हाधिकाऱ्यांची गाडी. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा राग उफाळला. जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडून शांत झाला. राज्याच्या विविध भागात शेतकरी आक्रमक होताना दिसतोय. नांदेडमध्ये शासकीय अधिकाऱ्यांची गाडी फोडल्याची घटना ताजी असतानाच आज परभणीतही शेतकऱ्याने जिल्हाधिकारी यांच्या गाडीवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातच हा प्रकार घडलाय. या घटनेनंतर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतला आहे, तर दगडफेक करणारा शेतकरी असल्याची माहिती मिळाली आहे. नांदेडनंतर परभणीतही शासकीय अधिकाऱ्यांची गाडी फोडल्याची घटना घडली आहे. संजय सिंग चव्हाण हे परभणीचे जिल्हाधिकारी आहेत. शेतकऱ्याने त्यांची गाडी फोडली आहे. काल नांदेड येथील तहसीलदारांच्या गाडीच्या तोडफोडीनंतर आज परभणीतही जिल्हाधिकारी यांची गाडी फोडण्यात आली आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावण्यात आलेली जिल्हाधिकारी यांची गाडी एका शेतकऱ्याने दगड टाकून फोडली. हा शेतकरी नेमका कोण आहे हे अद्याप समजले नसले तरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मात्र वातावरण तणावाचं निर्माण झालंय. दरम्यान पोलिसांनी या शेतकऱ्याला ताब्यात घेतलं असून त्याची माहिती घेण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.